शुभ संध्याकाळ मित्रांनो, मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपलं the fishing maniac या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा फिशिंग कॅम्पिंग दोन्ही असा एक प्लॅन केलेला आहे आणि आजचा स्पॉट जो आहे तो मित्रांनो बघण्यासारखा आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा, मजा येणार आहे. आपल्यासोबत आपला मित्र रोशन रोशन अजून इथे बघू शकता विशाल आहे, गौरंग, गणेश. आपण आज पाच जणांचा एक प्लॅन केलेला आहे कॅम्पिंगचा. बघूया आज काय लागतंय. आपण आज जाणार आहोत एका आयलँडवरती. व्हिडिओ पूर्ण बघत राहा, नक्कीच मजा येणार आहे. मिस नका करू मित्रांनो व्हिडिओ. चला तर मग जर्नीला सुरुवात करूया. आपली बोट आलेली आहे, आपण आता बोटमध्ये बसणार आहोत आणि जाणार आहोत एका आयलँडवरती. बघू शकता आपली बोट, ही आहे आपली आजची बोट, आपली सवारी आजची. हे आहेत आपले कॅप्टन. दादा, नाव काय तुमचं? संतोष कोळी यांची ही बोट आहे आणि सुंदर असा नजारा बघू शकता आज. तर यांच्या बोटवरून आपण जाणार आहोत आयलँडवरती आणि आज रिपोर्ट काढायचा आहे मस्तच एक. बघूया काय मासे लागतात. बघू शकता लोकेशन आपला, हा आहे KashyaKhadak. आपण आता पोहोचत आहोत काशा खडपला आयलँडवरती आणि सुरेख असा सनसेट बघू शकताय. आज आपण नाईट फिशिंग करणार आहोत मित्रांनो आणि सकाळी सुद्धा आपण थोडंफार स्पिनिंग आणि बेट फिशिंग करणार आहोत.
And Mama also went to swimming.
तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा, मिस काहीच नका करू, नक्कीच पूर्ण मजा येणार आहे आज.
Also went to swimming. What?
आपला स्पॉट आता जवळ आलाय, डेस्टिनेशन आपलं जवळ आलेलं आहे.
हे बघ, आयलंड आलं.
हे आपलं आयलंड आहे जिकडे आपण फिशिंग करणार आहोत
हे सनसेट.
आणि सुरेख असा सनसेट होताना बघू शकता.
बोट गेली ना.
आपल्याला आपल्या बोटवाल्या दादांनी इथे KashyaKhadakवरती सोडलेलं आहे, बघू शकताय. आणि ही आपली पब्लिक गाईज, आणि आपलं सामान बघू शकता मित्रांनो केवढं आहे. चला तर मग आता सामान आपलं सेट करूया. टेंट लावायचे आहेत, सगळंच आहे, खूप काम आहे. आणि मग फिशिंगला सुरुवात करूया. भेटूया थोड्या वेळाने सेटअप केल्यावर. हां हां व्ह्यू बघू शकता मित्रांनो. आणि इथे आपला रोशननी कास्टिंग सुरू केलेली आहे. स्पिनिंग करतोय रोशन सध्या, स्टार्ट स्पिनिंगसोबत केलं. आणि अजून आपलं इथे बघू शकता टेंट आपण पोरं बांधतात. आम्ही आता हा एक टेंट लावला आहे, त्याच्या पुढे अजून एक टेंट लावला जातो आहे. बघूया तर मग रोशनला काय लागतंय का स्पिनिंगमध्ये, काय लक. आता खेकडा बांधलेला आहे बेटला, बघा कशा प्रकारे बांधलं आहे. बेट थ्रेडने त्याला बांधून घेतलेलं आहे पूर्ण. आणि आता आपण जात आहोत कास्टिंग करायला. चला तर मग बघूया. मित्रांनो बाईट झालेली,
अरे
गेला घेऊन बसलेला. हा
काय काय
खेकडा,
गेला
हे लाईट नका मारू पाण्यात, नको नको. कसं आहे ना, मासा पळतो. हा बघ हालत बा,
होता तरी
असं टाकू काय?
हा काय
तर मग गणेश त्याचा पहिला कास्ट करतोय. येस, परफेक्ट, मस्त कास्ट केलेला गणेशने.
आता बंद ना.
ओके बंद कर. येस ओके, थांब थांब थांब. आता हे हे फिरलंस तू, आता तुझी लाईन तुला चेक करायची कधी पण. लाईन तुझी टाईट झाली पाहिजे. म्हणजे जिकडे तू कास्ट केलंस तुझी लाईन कुठे दिसते तुला? हे बघ, सरळ लाईन आहे तुझी लाईन. हे जे आहे तुझं, हे जे लूज वाटतंय ना, हा आता बघ, आता हे टाईट झालं. आता हात लावून बघ. आता तुला हे असं पकडून फक्त उभं राहायचं आहे. तरी अजून टाईट नाही झालं. आता टाईट झालं. हे मासा पकड, मासा पकड. गणेशला बाईट भेटायला लागलेत लगेच. जसं त्यांनी कास्ट केलंय गणेशला लगेच बाईट भेटते. मी सांगेल तुला तेव्हा खेच, खाऊ दे त्याला.
dhoma. इथे विशालला एक मासा लागलेला आहे, बघू शकता. विशालने ढोमा काढलाय. विशालला पण ढोमा लागलेला आहे मित्रांनो. चांगला साईजचा एक, बऱ्यापैकी साईज आहे. आपले रोबोकॉप विशाल
Yes, Robocop.
ढोमा काढतायत. गणेश आलेला आपल्यासोबत आज फिशिंगला आणि त्याचा सॉल्ट वॉटरमधला फर्स्ट कॅच बघू शकताय. फर्स्ट कॅच ते पण एकसाथ दोन दोन लागले त्याला, ढोमे लागलेत. काय मग गणेश, कसं वाटतं तुला फर्स्ट कॅच झाल्यावर?
अमेझिंग, खूप मजा आली आहे. मला not expected. गेले तीन चार वेळा मी ट्राय केलेलं स्वतःहून, केव्हा नाही मिळाली. Thanks to you guys.
<laughs> नाही नाही अजून अजून बाकी आहे.
अभी तो और बाकी
अजून आपण एक्सपेरिमेंट करत राहणार आहे. रात्रभर फिशिंग करणार आहे. रात्रभर तुला अजून खूप मोठे मोठे मासे लागतील. हे तर आपण छोटे हुक लावलेत, अजून मोठे मासे लावू, हुक लावू आणि मोठे मासे पकडूया. चला मग पुढे बघूया अजून काय होतं.
Looking forward guys.
और
येस, विशालला लागलाय सिंगाडा, आपला रोबोकॉप बघू शकताय, नो रिॲक्शन मॅन. चला मग इथे बघूया मित्रांनो. बघू शकता गौरंग, गौरंगला फर्स्ट कॅच लागला. गौरंग पण आपल्यासोबत फिशिंगसाठी आलेला फर्स्ट टाईम आणि सॉल्ट वॉटरचा त्यांचा पण पहिला मासा हा dhoma.
First fish,
आता जसं मी मगाशी पण बोललेलो, गणेशचा पण मगाशी फर्स्ट कॅच होता, तसंच गौरंगचा पण फर्स्ट कॅच आहे. कसं वाटतंय गौरंग?
अमेझिंग, <laughs> जबरदस्त. अजून मोठी मिळेल.
रात अजून बाकी आहे, रात्र बाकी आहे अजून गौरंग. हार नको माणूस, अजून मोठे मोठे मासे लागणार आहेत आपल्याला. चालेल, बघूया अजून काय काय लागतंय मित्रांनो. मजा येते. बघू शकताय मगाचे कॅचेस, ढोमे मगाचपासून केवढे काढलेत. तर एक शिंगटी आहे आणि आपण एक ढोमा काढलेला, तो लाईव्ह बेटला लावलेला आहे इकडे. चला मग वेट करूया, बघूया काय लागतंय आपल्याला. शकते आपल्याला जास्त आज मच्छी लागलेली नाही आहे, तर त्याच्यामुळे आपण आज सेकंड ऑप्शन निवडलेला, तो म्हणजे cutlet fry.
plan plan B
बघू शकताय रोशन फ्राय करतोय.
प्लॅन बी आहे आमचा आहे.
प्लॅन बी, <laughs> आपल्याला फक्त लागले ते ढोमे, तर त्याच्यामुळे कटलेट फ्राय होत आहेत आता.
And if plan D, plan D.
हाँ, वही व्हाट्सएप का डॉक्यूमेंट.
डॉक्युमेंट बी नाही, व्हॉट्सअप एच डी.
अच्छा, व्हाट्सएप एच डी नहीं, वो तो मालूम नहीं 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 एच डी नहीं रे भाई, डॉक्यूमेंट में भेजना. वो एच डी में फिर भी खाता है. वो डॉक्यूमेंट भेजेगा डायरेक्ट पूरा जो है तेरह एम बी है ना, वो एम बी का आएगा.
मित्रांनो बघू शकता सकाळ झाली. रात्री आपल्याला काय एवढं लागलं नाही, फक्त ढोमे लागले होते आणि कॅटफिश लागले होते. पण आता व्ह्यू बघू शकता सकाळचा, जबरदस्त असा व्ह्यू आला आहे. आता आपण स्टार्ट करणार आहोत स्पिनिंग आणि बेट फिशिंगसाठी. आपले सेटअप दोन्ही रेडी आहेत. इथे गणेश आणि गौरंग हे सुद्धा रेडी झालेत. चला तर मग बघूया आता काय लागतंय का.
सकाळ झालेली आहे. आपण बेट आणि स्पिनिंगचा बेट ठरवलेला आहे. तर बघू शकता आपलं बेट नेहमीचा आपला फेवरेट बेट असतो तो स्क्वीड म्हणून बेटला लावलेला आहे. रनिंग रनिंग सेटअप बनवलेला आहे आपला Okuma long bow and Indra nine feet. चला तर मग फर्स्ट कास्ट करूया आणि बेटला रॉड लावून ठेवूया. येस, कास्टिंग केलेले. ऑल राईट. ए फिडिंग बा, फिडिंग होती, फिडिंग. माशांची फिडिंग झाली आहे म्हणून आपण आता स्पिनिंग चालू करूया लवकरच, वेट नको करूया. आपला सेटअप ऑलरेडी रेडी आहे स्पिनिंगचा आणि स्पिनिंगला आपण सुरुवात करूया. जसं आपण आता जस्ट फिडिंग बघितली आहे माशांची, त्या फिडिंगच्या बेसिसवरती आपण आता स्पिनिंग सुरुवात करत आहोत आणि आपला स्पिनिंगचा सेटअप तिकडे घेऊन जाऊया पुढे. तर आता जो आपण स्पिनिंगला सेटअप वापरतो आहे तो आहे आपला ओकोमा एझॉर्स आणि आपला फेवरेट रॉड इंदिरा प्रो. चला स्पिनिंगसाठी फर्स्ट कास्ट करून बघूया. ओ ओ ओ ओ ओ ओ पाणी खूप वरती आलं आहे आणि अशा प्रकारे आपलं सगळं भिजलेलं आहे. आपले शूज, सॉक्स सगळं भिजलेलं आहे. आणि ब्युटिफुल सनराईज झालेला आहे. क्रेझी असा व्ह्यू दिसतो सकाळ सकाळ आपल्याला. आणि इकडे आपला रॉडचा सेटअप जॉईन केलेला आहे. चला कास्टिंग करूया, बघूया काय लागतंय का.
आता थंडर बारा यूज करतोय मित्रांनो, बघू शकता बघू शकता थंडर बारा. थोडासा डीप जाणारा लूर वापरतोय, कारण की इथे पाणी जरा डीप आहे आणि फुल टाईट हाय टाईड असल्यामुळे लॉंग कास्ट करून आपण त्याला रिट्रीव्ह करणार आहोत. बाईट आहे ना? छोटा ग्रुपर लागला आपल्याला बेट फिशिंगवरती. आता याला रिलीज करूया, CatchAndRelease प्रकार, जसं की बघू शकता रोशननी. Release, it's gone. जी तांबोशी लागलेली ती आपण आता रिलीज करत आहोत, बघू शकता, गॉन. तर मग मित्रांनो, ही होती आपली आजची फिशिंग. आज काय आपल्याला एवढं लागलं नाही, लक एवढं चांगलं नव्हतं, तर फक्त आपल्याला ढोमे लागले आणि आपल्या गौरंगला एक तांबोशी लागली, ती म्हणजे FingermarkSnapper लागली. तर मग अशाच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया नवीन ॲडव्हेंचरवरती, नवीन व्हिडिओवरती. चला तर मग बाय बाय, सी यू.